मानसशास्त्र हे फक्त एक आर्ट नाही, तर एक प्रॉपर सायन्स आहे. पण हे सिद्ध कसं झालं असेल? तर चला, आज आपण त्याच एका मूलभूत पद्धतीबद्दल बोलणार आहोत जिने हे सगळं शक्य करून दाखवलं.
कधी विचार केलाय का की मानवी वागणुकीबद्दलच्या आपल्या कल्पना त्या सायंटिफिकली कशा तपासल्या जातात? खरं तर आपण रोजच्या आयुष्यात कळत नकळत कित्येक प्रयोग करत असतो. म्हणजे कामावर जायला एखादा नवीन रस्ता ट्राय करणं किंवा चहामध्ये साखर कमी जास्त करून ती परफेक्ट चव शोधणं, हे सगळे छोटे छोटे प्रयोगच तर आहेत. मानसशास्त्रज्ञसुद्धा मानवी वर्तनाचा अभ्यास करण्यासाठी असेच प्रयोग करतात, फक्त त्यांचे प्रयोग खूप जास्त पद्धतशीर असतात.
बघा, ही व्याख्या किती सोपी आणि एकदम परफेक्ट आहे, नाही का? प्रयोग म्हणजे नियंत्रित परिस्थितीत केलेलं निरीक्षण. या दोन शब्द खूप महत्वाचे आहेत. एक म्हणजे निरीक्षण आणि दुसरा नियंत्रित परिस्थिती. याचाच अर्थ आपण काहीतरी ऑब्झर्व्ह करतोय, पण ते अशा वातावरणात जे आपल्या कंट्रोलमध्ये आहे.
चला तर आज आपण काय काय पाहणार आहोत त्यावर एक नजर टाकूया. सुरुवात करूया मानवी वर्तनाच्या विज्ञानापासून. मग पाहू प्रयोगाचे मुख्य घटक, त्यानंतर प्रयोगाची पूर्ण रूपरेषा, मग लॅब विरुद्ध खरं जग, या पद्धतीचे प्लस मायनस पॉइंट्स आणि शेवटी मानसशास्त्रासाठी याची एवढी गरज का आहे ते समजून घेऊया.
ओके, तर मग सुरू करूया. बघूया की या एका मेथडमुळे मानसशास्त्राला सायन्स म्हणून ओळख कशी मिळाली. म्हणजे बघा, एकोणाविसाव्या शतकापर्यंत मनाचा अभ्यास हा जास्त करून फिलॉसॉफीचा भाग होता. पण मग काही शास्त्रज्ञांना प्रश्न पडला की अरे, आपण मनाचा अभ्यास सायन्सच्या पद्धतीने का नाही करू शकत? आणि बस, याच विचारातून प्रायोगिक मानसशास्त्राची म्हणजेच एक्सपेरिमेंटल सायकोलॉजीची खरी सुरुवात झाली. तर मग या पद्धतीचं मुख्य ध्येय काय? तर मानवी वर्तनातले कारण परिणाम संबंध शोधून काढणं. म्हणजे याची सगळ्यात मोठी ताकद ही आहे की ती आपल्याला का या प्रश्नाचं उत्तर द्यायला मदत करते. फक्त काय झालं हे नाही, तर ते नक्की का झालं हे शोधता येतं. थोडक्यात काय, तर कारण आणि परिणाम यांच्यातली पक्की लिंक आपण जोडू शकतो. आता बघा, जशी एखादी चांगली रेसिपी बनवण्यासाठी काही खास साहित्य लागतं ना, तसंच एका यशस्वी प्रयोगासाठी पण काही महत्वाचे घटक असतात. चला तर मग हे घटक कोणते आहेत ते समजून घेऊया.
प्रत्येक प्रयोगाचा पाया असतो हायपोथेसिस. आता हायपोथेसिस म्हणजे काय, तर एक तपासण्यायोगा, विचारपूर्वक केलेला अंदाज. समजा आपण असं गृहीत धरलं की रोज व्यायाम केल्याने लोकांचा मूड सुधारतो. ही झाली आपली हायपोथेसिस. आता हे खरं आहे की नाही हे आपल्याला प्रयोगातून तपासायचं आहे.
आता येतो इंडिपेंडेंट व्हेरिएबल, ज्याला आपण I V म्हणू. हा तो घटक आहे ज्याला संशोधक मुद्दामहून बदलतो, चेंज करतो. आपल्या व्यायामाच्या उदाहरणात सांगायचं झालं तर व्यायामाचं प्रमाण हा झाला आपला इंडिपेंडेंट व्हेरिएबल, कारण संशोधक ते कमी जास्त करून त्याचा परिणाम तपासू शकतो. हेच आपलं अपेक्षित कारण असतं.
आणि मग येतो डिपेंडंट व्हेरिएबल म्हणजे डीव्ही. हा तो परिणाम आहे जो आपण मोजणार आहोत. म्हणजे इंडिपेंडंट व्हेरिएबल बदलल्यामुळे याच्यावर काय फरक पडला हे आपण पाहतो. आपल्या उदाहरणात लोकांची मनस्थिती किंवा मूड हा झाला आपला डिपेंडंट व्हेरिएबल. चला, अजून एक सोपं उदाहरण बघूया. समजा आपली हायपोथेसिस आहे की जास्त प्रॅक्टिस केली तर शिकणं सोपं जातं. आता इथे प्रॅक्टिसचं प्रमाण हे झालं इंडिपेंडंट व्हेरिएबल, म्हणजे आपलं कारण, कारण ते आपण बदलू शकतो. आणि शिकण्याची प्रक्रिया किती सुधारली हे झालं डिपेंडंट व्हेरिएबल, म्हणजे परिणाम.
पण थांबा, गोष्ट इतकी पण सोपी नाहीये, कारण असे अनेक दुसरे घटक असू शकतात जे आपल्या निकालावर परिणाम करू शकतात, जसं की लोकांची झोप, त्यांचं डाएट किंवा टेन्शन. या सगळ्या बाहेरील घटकांना एक्स्ट्रिनियस व्हेरिएबल्स म्हणतात आणि यांवर नियंत्रण ठेवणं खूप म्हणजे खूपच गरजेचं आहे. नाहीतर आपल्याला कळणारच नाही की जो काही बदल दिसतोय तो आपल्या प्रयोगामुळे झालाय की दुसऱ्याच कशामुळे.
ओके, तर आता हे सगळे घटक एकत्र कसे येतात आणि प्रयोगाची स्टेप बाय स्टेप प्रोसेस कशी असते ते पाहूया.
बघा, ही एक अगदी ठरलेली सिस्टमॅटिक प्रोसेस आहे. सगळ्यात आधी एक विषय निवडला जातो, मग त्यावर एक हायपॉथेसिस बनवली जाते, त्यानंतर प्रयोगाचं पूर्ण डिझाईन तयार होतं, मग प्रत्यक्ष डेटा गोळा केला जातो, त्या डेटाचं ॲनालिसिस करून त्याचा अर्थ लावला जातो आणि मग सगळ्यात शेवटी आपण एका निष्कर्षावर पोहोचतो. यामधली एकही स्टेप वगळून चालत नाही.
आता एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे सगळे प्रयोग काही लॅबमध्येच होत नाहीत. ते वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या परिस्थितीत केले जातात आणि अर्थातच प्रत्येक प्रकाराचे स्वतःचे फायदे आणि तोटे आहेत.
इथे खूप मोठं आव्हान समोर येतं, जसं की लॅबमध्ये होणाऱ्या प्रयोगांवर आपलं नियंत्रण खूप जास्त असतं, पण तिथली परिस्थिती खऱ्या आयुष्यासारखी नसते. याउलट नैसर्गिक प्रयोगांमध्ये परिस्थिती अगदी खरी असते, पण आपलं नियंत्रण जवळजवळ शून्य असतं. यालाच कंट्रोल विरुद्ध रिॲलिझमचा खेळ म्हणतात.
तर मुद्दा अगदी स्पष्ट आहे. आपण जेवढं जास्त सायंटिफिक कंट्रोल वाढवू, तेवढा लोकांच्या वागण्यात कृत्रिमपणा येण्याचा धोका वाढतो. त्यामुळे या दोन्ही गोष्टींमध्ये एक योग्य बॅलन्स साधणं हेच खरं कौशल्य आहे.
अर्थात जसं प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात, तसंच या पद्धतीचंही आहे. कोणतीच पद्धत परफेक्ट नसते. चला तर मग याचे प्लस आणि मायनस पॉइंट्स बघूया.
तर फायदे काय आहेत? ही पद्धत पूर्णपणे सायंटिफिक आणि ऑब्जेक्टिव्ह आहे. आपण कारण परिणाम संबंध नक्की ठरवू शकतो आणि दुसरं कोणीही हा प्रयोग परत करून बघू शकतं. पण याच्या काही कमतरताही आहेत, जसं की लॅबमधलं वातावरण कृत्रिम वाटू शकतं, सगळ्याच विषयांवर किंवा खूप मोठ्या ग्रुपवर प्रयोग करणं शक्य नसतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही गोष्टी अशा आहेत ज्यांच्यावर आपण नैतिक कारणांमुळे प्रयोग करूच शकत नाही.
तर मग आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आता हे सगळं एकत्र करून पाहूया की ही प्रयोग पद्धती मानसशास्त्रासाठी एक गेम चेंजर का ठरली.
याचं एक आणि एकच मोठं कारण आहे. आज मानसशास्त्राला जे सायन्स म्हणून ओळखलं जातं, त्याचं श्रेय नंबर वनवर याच पद्धतीला जातं.
महत्वाचा मुद्दा हाच आहे की या पद्धतीमुळे मानसशास्त्राला एक वैज्ञानिक दर्जा मिळाला, कारण यामुळे आपल्याला एक अशी फ्रेमवर्क मिळाली ज्यामुळे आपण ऑब्जेक्टिव्हली म्हणजे वस्तुनिष्ठपणे अभ्यास करू शकतो आणि ते निष्कर्ष पुन्हा तपासूनही पाहू शकतो. त्यामुळेच मानसशास्त्र हे फिजिक्स, केमिस्ट्रीसारख्या इतर सायन्सच्या बरोबरीने येऊन उभा राहिलं. आणि जाता जाता एक महत्वाचा प्रश्न. एका बाजूला आहे सायंटिफिक कंट्रोलची गरज आणि दुसऱ्या बाजूला आहे माणसाचा गुंतागुंतीचा, कधीही ना अंदाज लावता येणारा स्वभाव. या दोन्हींमध्ये एक परफेक्ट बॅलन्स कसा साधायचा, हा एक असा प्रश्न आहे ज्यावर आजही विचार सुरू आहे.